जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. 5 वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर. सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. माझा महाराष्ट्र न्यूजच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
इथं आम्हाला कुणी नाही. मग आता जर ह्याने रस्त्यावर टाकलं तर ते नगरसेवक आमच्या काय उपयोगाचा, काय फायद्याचा आहे का? नाही. आणि आम्हाला मतदान या आलं की या तुम्हाला हे करतो, तुम्हाला ते करतो. आता 4 वर्ष झाली संडास बांधून देतो म्हणलं, अजून संडास कुणी बांधलं नाही.
ज्या वेळेस त्यांनी निवडून यायच्या आधी आम्ही आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काय बी करा, आम्ही आहे म्हणतात. पण आता कुठं आहे ते? आता एखादा तर इथं आमच्या दारात आलीत का? तुम्हाला काय टेन्शन आहे, तुम्हाला एवढी नोटीस आल्या, तुम्हाला काय त्रास होतोय का, तुमची घरं निघणार आहेत, त्यांनी त्यांच्या बंगल्यात राहणार, आमची लोक आम्ही कुठं राहणार?
होय, तेवढ्या पुरती येतात पाया पडायला आणि मागणं येतच नाही कोण इकडं.
हाई गटरी ते रस्ते लोटा येत नाही, एक दिवस येते, 4 दिवस नाहीत.
चावीला पाणीच येत नाहीये.
पाणी पण इथं भरपूर प्रमाणात येते खालच्या बाजूला, त्याच्या कुठेही सुविधा आपल्याला दिसून येत नाहीत जर बघितला तर. आणि त्यावेळेला इथं नगरसेवक पण उपस्थित नसतात.
दाद मागायला तर कोण दाद देत नाहीत. थेट पाईपलाईन आली काय थेट पाईप, ह्यांची कायम पाईप फाटलेलीच आहे, तिथं फाटली की इथं उसवते, इथं फाटली की उसवते. ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सुद्धा पूर्ण झालेल्या नाहीत. गेलीत की परत कोण येत नाहीत. कुठं आपलं जुजबी काम करायचं आणि जायचं. आहेत, बरोबर आहे.
शाळेसाठी जागा आहेत, गार्डनसाठी जागा आहेत, परत दवाखान्यात जागा आहेत. तिथं ह्या संस्थेच्या काही मंडळींनी जागा भाड्यात देऊन ती भाडं खातात.
मग कोण येतच नाही. म्हातार माणसं पडायची तिथं उलटून.
तुम्हाला काय संकट आलं की आम्हाला सांगा. आता संकट आहे, आता गेलीत कुठं ती लोक? एक तर आला का इथं विचारायला वस्तीवर?
प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या की त्यांचं मत काय होतं, नगरसेवक कसा हवा यावर. तर आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 3 मध्ये, जो की आहे Dabholkar corner, Bapat camp, Ruikar colony आणि शिवाजी पार्क. तर इथं काही नागरिक आहेत जे माझ्याबरोबर आहेत. आता त्यांना विचारूया की आपण त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
मी इथं 25 वर्ष होते.
आता इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका होत आहेत. मग नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक कसा काम करणारा माणूस पाहिजे आम्हाला. रस्ते म्हणा, संडास म्हणा, बाथरूम अशी सोय पाहिजे, लेडीजची म्हणा, जेंट्सची म्हणा, ही सोय झाली म्हणजे आमचं दुसरं शाळा पाहिजे, शाळा नाहीत, शाळा पाहिजे होत्या, पण संडासची सोय नाही, संडास सोय पाहिजे. आता आता बाहेर लोकांना संडास जाणार कुठं, त्यांना जायला लागतं मार्केटला किंवा खाली जायला लागतं कुठं माळावर. ती न होणे अशी सोय आमची व्हावी, आमची नम्र विनंती एवढी आहे नगरसेवकाला.
तुमचं काय मत आहे काका, कसं पाहिजे नगरसेवक?
माझं असं मत आहे की ज्या मूलभूत गरजा आहेत त्यासुद्धा पूर्ण झालेल्या नाहीत. 70 वर्षे झाली ही वसाहत होऊन जवळ 40 वर्षे झाली. सुरुवातीला 1000 ते 1500 लोकसंख्या होती, आता ते 7,000 ते 7,000 लोकसंख्या आहे. गटारी ड्रेनेज फुटून रस्त्यावर पाणी येत आहे, ते पूर्ण नाही, रस्ते पूर्ण नाहीत, गटारीही नाहीत. त्याशिवाय लाईटची अवस्था बघा, सगळ्या वायरी लोंबाळल्यात. पाणी तर दर महिन्याला 2 ते 3 दिवस पाणी नसते. कशाबद्दल? प्रचंड पाणी पाठीमागं आहे आणि इथं पाणी का मिळत नाही? थेट पाईपलाईन आली, काय थेट पाईप, ह्यांची कायम पाईप फाटलेलीच आहे. तिथं फाटली की इथं उसवते, इथं फाटली की उसवते. ह्या मूलभूतच गरजा मिळत नाहीत. बाकीच्या सुविधांची आम्ही काय अपेक्षा करणार हो? ह्याच्या पुढच्या सुविधा द्यायला पाहिजे. मूळ ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच पूर्ण होईनात. गेलीत की परत कोण येत नाहीत. कुठं आपलं जुजबी काम करायचं आणि जायचं, एवढं बजेट दिलं तेवढं, हे काय बरोबर नाही. आणि हे काय लोकशाही म्हणत नाहीत. जे चाललंय ते बरोबर नाही. मूलभूत गरजा तुम्हाला जर पुरवता येत नसल्या, ज्या लाईट, पाणी आणि रस्ते, तर ते होत नसलं तर बाकी सुविधा कशा मिळणार? आणि काय अपेक्षा करायची आम्ही? आणि काय बोलायचं? कोणाला दाद मागे, दाद मागे गेलं तर कोण दाद देत नाहीत. करतो का चाललंय, इकडे झालंय, हे असंच चाललंय.
तर इतके वर्ष नगरसेवक नाहीयेत तुमच्या भागाला, म्हणजे कुठल्याच भागाला नगरसेवक नाहीयेत, पण अशा समस्या आल्यानंतर तुम्ही त्यावर काय तोडगा काढत होता?
होय हो, नाही नाही, बरोबर. आम्ही काय आयुक्तांना पत्र देणार, नगरपालिकेला कळवणार, तिथं माजी नगरसेवक आहेत त्यांना सांगायचं बाबा हे काहीतरी करा, मग ते काहीतरी सोल्युशन काढायचे. मग ते कोणतं त्यांच्या ओळखीने अधिकारी यायचे, काहीतरी होतीत कामं, खरं जुजबी होतात कामं, होत नाहीत असे नाही, खरं जुजबी कामं होतात.
काय अपेक्षा आहेत?
तिने बघा, रस्ते चांगले करावेत, गटारी चांगल्या व्हाव्या, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इथं गार्डन आणि शाळा व्हायला पाहिजे आणि दवाखाना नगरपालिकेचा. आज परिस्थिती अशी आहे, आम्हाला एक जर गोळी लागली तर मुक्त सैनिक जायला लागतंय, ते का होत नाही? ते व्हायला पाहिजे, ते महत्वाचं आहे. आहेत, बरोबर आहे.
शाळेसाठी जागा आहेत, गार्डनसाठी जागा आहेत, परत दवाखान्यात जागा आहे. तिथं ह्या संस्थेच्या काही मंडळींनी जागा भाड्याने देऊन ती भाडं खातात.
गव्हर्नमेंट जागा शिल्लक आहे, त्या जागामध्ये सोय झाली पाहिजे.
त्या ह्याच्यात आहेत, प्लॅनमध्ये आहेत त्या.
आम्हाला जागा कुठल्या घेऊन आमची जागा ह्या जागा द्या, आमचं शाळा द्या, कॉलेज द्या, 19 पीस शिल्लक आहे, त्यात कुठे करा आम्हाला हे की बाग नाही.
प्लॅनमध्ये आहेत आपल्या जागा.
पिलामध्ये आहेत, पिलांच्या गव्हर्नमेंटच्या पिलामध्ये मंजूर आहेत, पण कुठल्या नगरसेवकाने केले नाहीत.
गार्डनला आरक्षित जागा आहे,
पण आमच्या म्हणजे कुठलाही म्हणजे नगरसेवक त्यांना आमच्या सोय झाल्या पाहिजे, एवढी आमची नम्र विनंती आहे.
सुविधा करावी.
आता आपण बघतो की किती वर्ष झालं निवडणुका झालेल्या नाहीत, पण आता निवडणुका होणार आहेत आणि एकूणच सगळ्या प्रभागांना नगरसेवक हे मिळणार आहेत. पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आता किती वर्ष झालं प्रभागातील कामं काय झालेली इथं दिसून येत नाहीत. तरीसुद्धा आता राजकारण आले म्हणून प्रत्येक जण उमेदवार आपापल्या पद्धतीनं जे काय असेल ती ताकद लावायला बघत आहे किंवा पक्षाची भूमिका मांडायला बघत आहे. पण ह्या सगळ्यापेक्षा त्या भागातील नागरिकांच्या काय समस्या आहेत इकडं दुर्लक्ष होताना आपल्याला दिसत आहे. आणि आता तुम्ही बघू शकता कुठल्याही कशाही पद्धतीचं इकडं रस्त्याचं काम झालेलं नाही. तसंच पाण्याच्या सुविधा आहेत, लाईटीच्या सुविधा आहेत, किंवा आता हा भाग जर बघायचा झाला तर कुंभार समाजाचा आहे आणि कुंभार समाजावर असं एक मोठं संकट आलेलं आहे की ओपन पीसचं संकट आलेलं आहे. आणि या संकटाला जर बघायचं झालं तर याच्या पाठीमागं कपूर म्हणून नगर रचना अधिकारी होते, त्यांनी 12 बलुतेदार या भूमिकेतनं या असणाऱ्या प्रभागाला निश्चित केलं होतं की बाबा हा 12 बलुतेदारांसाठी दिलेला टापू आहे, म्हणजे कुंभार समाजाला, आणि त्यासाठी आम्हाला काम करण्यासाठी इथं जागा दिली होती. आणि या जागेच्या निमित्तानं जर आत्ता बघायचं झालं तर सुविधा पण दवाखाने म्हणा किंवा तुमचे बाग म्हणा किंवा इतर सुविधा या कुठंतरी रखडलेल्या दिसतात. पण त्या पद्धतीच्या सुविधा थोड्याफार का असणार त्या इथं आहेत, पण ओपन पीसला तिथं धक्का लावण्याचं काम या अतिशय चुकीच्या पद्धतीचं आहे. इथल्या असणाऱ्या कुठल्याही नागरिकाचा सार्वभौम विचार इथं केलेला दिसून येत नाही आणि हा कुठंतरी विचार केला गेला पाहिजे अशी या प्रभागातील एक नागरिक म्हणून माझी विनंती आहे.
मग तुमच्या नगरसेवकांकडून काय अपेक्षा आहेत, काय करायला पाहिजे त्यांनी?
आता नगरसेवकांची जर भूमिका जर बघायची झाली तर नगरसेवकांनी इथल्या कुंभार समाजाला पाहिजे असणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधेकडे लक्ष दिलं पाहिजे. काही कुंभार समाजांना पूर परिस्थितीत इथं जागा नाही, त्या जागा दिल्या पाहिजेत. किंवा ऐन वेळेला आम्हाला इथं की बाबा रस्त्याचं सोडा तर पाणी पण इथं भरपूर प्रमाणात येते खालच्या बाजूला, त्याच्या कुठेही सुविधा आपल्याला दिसून येत नाहीत जर बघितला तर. आणि त्यावेळेला इथं नगरसेवक पण उपस्थित नसतात असं माझं मत आहे. फक्त माझं मत असं आहे, इलेक्शन आलं म्हणून दारात येणं आणि मत मागणं ह्याच्यापेक्षा स्वतः नागरिकात जाऊन त्यांच्या काय असेल ते भूमिका काय आहे त्या बघून त्याच्यावर काम करणे महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
तुमचं काय मत आहे, कसा पाहिजे नगरसेवक?
आता नगरसेवक या भागातील असं पाहिजे की जेणेकरून आता गटरचे आमच्या खालच्या भागात चावीला पाणीच येत नाही आहे. आता इथे ते 4-5 वेळा तिथे काहीतरी वॉलचं काम केलं तरी पण पाणी येत नाही आणि गटर्स नाही आहेत, ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे. इकडे पूर्ण दुर्लक्ष आहे नगरसेवकांचं. एखादा नगरसेवक असा असावा की ज्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्या तरी पूर्ण कराव्यात, एवढीच आमची अपेक्षा आहे.
काकी, आता नगरसेवकांच्या निवडणुका होत आहेत, एकूणच सगळ्यांना नगरसेवक मिळतात, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला नगरसेवक असा हवा आहे की आमच्या गलीची विचारपूस करणारा पाहिजे. आमच्या गलीला 2 महिने झालं पाणी नाहीये, ते पाण्याची सोय करायला पाहिजे. आता पाणीच आमच्याकडे येतच नाही, आम्ही पाण्याच्या संघ ह्याच्यात आहे. तर असा पाहिजे की येऊन 1 महिना 2 महिन्यानंतर आमच्या इथली चौकशी करता यायला पाहिजे त्यासनी. एक गटरीची सोय, गटरी पण आता तिकडे चालू आहे, पण आमच्या इकडे गटरीची पण असं इकडले लोटझाट करता येत नाहीत किंवा गटरी काढता येत नाहीत. असं असेल तर आम्हाला नगरसेवक इकडला चांगलाच हवा आहे.
तुम्हाला काय वाटतंय का की काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडून?
आमच्या तेच अपेक्षा आहेत. हा हाई गटरी ते रस्ते लोटा येत नाही, एक दिवस येते चार दिवस नाहीत. आणि गटरीतली घाण करून रोडवर ठेवते, ती भरून लवकर नेत नाही. तर लहान बाळ आहेत आमचं, आज आजार आला तर काय करायचं? मच्छर लय झाले तर औषध फवारणी का येत नाही, वेळ लवकर येत नाही.
काय जरा सोय नाही येऊन बघून न रस्त्याला येत नाहीत म्हणलं, हे जरा झाड लोट नाही, काय करायला येत नाहीत, रस्ते बघायला येत नाहीत, वरचे वरचे नदार नसते त्यांचे झाड.
तर त्याने सगळे लक्ष देणं असेल तर आम्ही त्यांना हे सहकार्य करू. पाहिजेच.
होय, तेच की.
पाहिजेच हो. आणि बल
पाण्या बिण्याचं जरा सोय करायला पाहिजे. होय.
जागी जागी जात लवकर लक्ष देत नाही. तर डांबावली डांबावली वेळेवर त्यांनी लक्ष देऊन कधी बल जे गेले त्यांनी अंधारात अंधार लहान मुलं आमची खेळतात, त्यामुळे त्यांनी बल घालायला पाहिजे लवकर लक्ष देऊन.
आता निवडणुका होणार आहेत, नगरसेवक मिळणार, पण तो नगरसेवक कसा पाहिजे आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
त्यांनी सेवा करायला पाहिजे पाण्याची, लाईटची. म्हातार माणसं आहेत तिकडं, मग त्यांची सेवा केली की पाक त्यांचा आम्ही आभार आहे, बाकी काय नाही. आता रस्ते झाल्यावर गटारे, पाणी हे एवढं व्यवस्थित सोडा, मग कोण येतच नाही. म्हातार माणसं पडायची बी तिथं उलटून, कचरा बी तिथला काढायला लावायचा आहे, संडास बिंडास पाकच.
निवडणुकी झाली चालू की
होय, तेवढ्या पुरती येतात पाया पडायला आणि मागणं येतच नाही कोण इकडं.
आता इतके वर्ष झालं निवडणुका झालेल्या नाहीत, पण आता निवडणुका होत आहेत, मग तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक हे काम करणार असावा. कारण आता हे काय झालं, ह्याच्या मागच्या म्हणजे 20 बसणं म्हणजे 15ला इलेक्शन झाली, त्यानंतर इलेक्शन नाही, त्यानंतर आता 20 नंतर हे 5 वर्ष तर मला वाटतं प्रशासककडे दिलं, त्यानंतर ते कामं व्हायला पाहिजे, गटरी तुंबले आहेत किंवा ते हे कामं व्हायला पाहिजेत, ते काही कामं नाहीत. रोड मला वाटतं पाणी आठवड्यातनं एकदा म्हणजे कमीच होते, म्हणजे एखादा दिवस येतोय एखादा दिवस येत नाही असं होते. त्यामुळं नगरसेवक हे पाहिजेच असं मला वाटतं.
नगरसेवक कसा हवा म्हणजे काय अपेक्षा आहेत तुमच्या?
हवा म्हणजे अपेक्षा कसे, जे आता या प्रभागाचे असू दे कसू देत, तो इकडं निवडून गेला की त्यांचे जे कुठल्या दुरुस्ती करायच्या, गटारे म्हणा, सांडपाणी कुठं जायचं घालवायचं, काय करायचं, आणि रस्ते दुरुस्ती खास म्हणजे हे संसार उपयोगी म्हणजे पाणी, हमेशा पाणी पाहिजे.
प्रभाग क्रमांक 3 मधील आता काही महिला माझ्या बरोबर आहेत, विचारूया त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार, किती वर्ष झालं इथं राहताय?
40 वर्ष झाले मॅडम, आम्ही इथं राहतो.
बर, आता नगरसेवकांच्या निवडणुका इतके वर्ष झाल्या नव्हत्या, पण आता त्या निवडणुका होत आहेत. पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक मॅडम आमचे जे आमच्यावर आता संकट आलेलं आहे ते दूर करणारा असावा आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करणारा असावा नगरसेवक जो आता हे होणार आहे.
काय अपेक्षा आहेत तुमच्या नगरसेवकांकडून, म्हणजे काय झालं पाहिजे?
घर हे केलेलं आहे, दिलेलं आहे, ते आता घर आम्हाला इथं म्हणजे स्थायिकच आमच्या नावावर झालेलं पाहिजे.
आता नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय काकी?
नगरसेवक आमची काळजी घेणारा असावा. ज्या वेळेस त्यासनी आमची गरज आहे त्यावेळेस आम्हाला आमची काय परिस्थिती बघणार नाही, काय नाही. मला निवडून द्या, मी करणार, मी तुमच्या पाठीशी आहे म्हणणार. आज कोण कुठं नाही. आज आम्ही बायका बायका आज महिना झालं प्रत्येक ऑफिसाकडे मी लागलोय फिरायला. आम्ही आज कुणी आमची अजून दखल घेतली नाही. ज्या वेळेस तिने निवडून यायच्या आधी आम्ही आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काय बी करा, आम्ही आहे म्हणतात. पण आता कुठं आहे ते? आता एखादा तर इथं आमच्या दारात आलीत का? तुम्हाला काय टेन्शन आहे, तुम्हाला एवढी नोटीस आल्या, तुम्हाला काय त्रास होतोय का, तुमची घरं निघणार आहेत, त्यांनी त्यांच्या बंगल्यात राहणार, आमची लोक आम्ही कुठं राहणार? उद्या तुम्ही आमच्या घरात बुलडोजर भरले, आम्ही रस्त्यावर भरणार काय? पोरं बाळं घेऊन कुठे उभारणार आम्ही? त्यांनी त्यांच्या महालात उभारणार. आज आमची लोक आम्ही कुठे उभारणार? अचानक त्यांनी बुलडोजर लावले, आम्ही कुठे जाणार? निवडून येतोपर्यंत म्हणतात आम्ही आहे, तुम्हाला काय संकट आलं की आम्हाला सांगा. आता संकट आहे, आता गेलीत कुठं ती लोक? एक तर आला का इथं विचारायला वस्तीवर की आज तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे म्हणून? कुणीही आलं नाही. ज्याच्या त्याच्या घरात सुखी आहे ते, पण आज आम्ही दुःखी आहे म्हणून आम्ही रस्त्यावर आहे.
काय सांगाल काकी, कसा पाहिजे नगरसेवक तुम्हाला?
आम्हाला आमचं सर्वेक्षण करणार पाहिजे आणि आम्हाला जेवढे आम्ही 40 वर्ष आता राहतोय ना, काय आमचं मिस्टर पण अपंग आहेत आणि माझा मुलगा पण वारलेला आहे आणि मिळवतो कोण नाही, म्हणून आम्हाला चांगली कुठं तर वस्ती किंवा ह्याच जाग्यात दिलं पाहिजे, हे आमचं अपेक्षा आहे. बाकीच काय.
तुम्हाला काय वाटतंय काकी, कसा पाहिजे नगरसेवक?
मला नगरसेवक असा पाहिजे की आमचं संरक्षण करणारा. आता माता म्हातारे आम्ही दोनच आहे, तिथं आम्हाला कुणी नाही. मग आता जर ह्याने रस्त्यावर टाकलं तर ते नगरसेवक आमच्या काय उपयोगाचा, काय फायद्याचा आहे का? नाही. आणि आम्हाला मतदान या आलं की या तुम्हाला हे करतो, तुम्हाला ते करतो. आता 4 वर्ष झाली संडास बांधून देतो म्हणलं, अजून संडास कोणी बांधलं नाही, संडास कोणी बांधलं नाही. आम्हाला बाहेर जायची पंचायती आहे, आम्हाला इथं पाण्याची पंचायती आहे आणि शौचालय तर नाहीच नाही. मग त्याला आम्ही कुठं जाणार सांगा? शौचालय आहे का इथं? कुठला पण नगरसेवक येऊन बघू दे, शौचालय आहे का इथं? आम्ही कुठे जायचं? आज आम्ही उभा राहिलो म्हणून चालतोय, उद्या उभा राहीना, रांगायला लागलो चालू ना, कुठे जायचं आम्ही? दारात घरात बसायचं का? आणि घर दिलं तर घरात बसणार, नाही घर दिल्यावर कशात भरायचं, कुठे बसायचं? ती आमची मागणी आहे बघा, आम्हाला घर पाहिजे.
पूर्ण सर करायला पाहिजे आणि आम्हाला आमच्या सोय आम्हाला करायला पाहिजे त्यांनी. हा.
तर आज आपण पाहिला प्रभाग क्रमांक 3चा आढावा. यामध्ये जाधववाडी, लोणार वसाहत, बापट कॅम्प, शिरोली जकात नाका हे सर्व प्रभाग आज आपण पाहिलेली आहे. तर इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. इथल्या नागरिकांना नगरसेवक कसा हवा आहे. तर असेच अनेक प्रभाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.